पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाण्याच्या शेगाव इथल्या संत गजानन महाराजांचा आज एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन. संत गजानन महाराज पहिल्यांदा अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात माघ कृष्ण पक्ष सप्तमीला शेगाव इथं दिसले होते. हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून दरवर्षी राज्यभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. आज पंढरपुरातही महावीरनगर येथे माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे मित्र मंडळ व गजानन महाराज भक्त मंडळाकडून संत गजानन महाराज प्रकट दिन भक्तिपूर्वक साजरा करण्यात आला. संत गजानन महाराज यांची महाआरती दत्तात्रय नारायण धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष दगडू धोत्रे, वामनतात्या बनपट्टे, माजी नगरसेवक गुरुनाथ अभ्यंकर, धर्मराज घोडके, राजू सर्वगोड, इब्राहिम बोहरी यांच्यासह संत गजानन महाराज भक्त तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत गजानन महाराज यांच्या महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.